राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळालेल्या स्पष्ट बहुमतानंतर आता सत्तास्थापनेसाठीच्या प्रयत्नांना वेग आला आहे. नवी दिल्लीत काल झालेल्या रालोआच्या सर्व घटक पक्षांच्या बैठकीत नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली नव्या सरकारची स्थापना करण्यासाठी सर्व पक्षांच्या प्रतिनिधींनी समर्थन पत्र दिलं. बैठकीत पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. रालोआ सरकारच्या कार्यकाळात गेल्या दहा वर्षात भारतानं प्रत्येक क्षेत्रात सर्वांगीण विकास केला आहे. जनतेनं सलग तिसऱ्यांदा पूर्ण बहुमत असलेला मजबूत नेतृत्वाची निवड केली आहे, असं या समर्थन पत्रात म्हटलं आहे. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रालोआ भारतातली गरीब जनता, महिला आणि युवा वर्ग तसंच शेतकरी यांसह शोषित, वंचित आणि पददलितांच्या उन्नतीसाठी सतत कार्य करत राहील, असं या प्रस्तावात म्हटलं आहे. रालोआ सरकार यापुढेही देशाच्या सर्वांगीण विकासाच्या दिशेनं कार्य करत राहील, अशी ग्वाही यात दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभरात भारताची प्रतिष्ठा द्विगुणित केली असून दारिद्र्य निर्मूलन क्षेत्रात प्रशंसनीय कार्य केलं आहे. तसंच विकसित भारतासाठीचा त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट आहे, असंही रालोआच्या घटक पक्षांनी म्हटलं आहे. या बैठकीला जनता दल प्रमुख नितीश कुमार, तेलुगू देसम पक्षाचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडू, शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे, प्रफुल्ल पटेल, एन डी कुमारस्वामी, चिराग पासवान, अनुप्रिया पटेल यांच्यासह इतर सर्व घटक पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सरकार स्थापनेच्या दृष्टीनं आजचा दिवसही महत्त्वाचा असून आज किंवा उद्या दिल्लीत रालोआच्या संसदीय दलाची बैठक होणार आहे. या बैठकीनंतरच रालोआ सरकार स्थापनेचा दावा राष्ट्रपतींकडे सादर करतील अशी अपेक्षा आहे. या निवडणुकीत भाजपा दोनशे चाळीस जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. मात्र दोनशे बहात्तर या बहुमताच्या आकड्यापासून तो दूर असला तरी सर्व घटक पक्षांची आकडेवारी मिळून रालोआ बहुमतात आहे.